शहर असो वा ग्रामीण भाग, दोन्ही ठिकाणी गर्भपात ही प्रचंड मोठी समस्या आहे. HMIS अर्थात हेल्थ मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीमच्या रिपोर्टनुसार आपल्या देशात सुरक्षित गर्भपात न झाल्याने दिवसाला 10 महिलांना त्यांचे प्राण गमवावे लागतात. अशातच आता भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने सोमवारी 22 एप्रिल रोजी एक महत्त्वाचा निर्णय दिला. एका 14 वर्षीय बलात्कार पीडितेला गर्भधारणेनंतर 30 आठवड्यांच्या आत गर्भपात करण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. हा निर्णय घेणं न्यायालयासाठी आव्हानात्मक आहे का? गर्भपाताचा कायदा नक्की काय सांगतो? या एकूणच प्रकरणाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतंच एका अपवादात्मक प्रकरणात DY Chandrachud यांनी हा ऐतिहासिक निर्णय दिलाय. पीडितेच्या संरक्षणाखातर आणि एवढ्या कमी वयात गर्भधारणेमुळे मानसिक आरोग्यावर होणाऱ्या नकारात्मक परिणाम पाहता त्यांनी हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलंय. उशिरा गर्भपात करण्यास परवानगी देण्याचा हा निर्णय तसा न्यायालयांसाठी असामान्यच आहे. पण भारतीय गर्भपात कायदा काय सांगतो? तर 1971 मध्ये गर्भपातासाठी एक विशेष कायदा करण्यात आला होता. मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी ॲक्टनुसार एका तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार 20 आठवड्यांपर्यंत गर्भपात करायची कायद्याने परवानगीही देण्यात आली. त्याहून अधिक आठवडे झाले असतील तर काही अपवादात्मक प्रकरणांमध्येच ही परवानगी दिली जाते. MTP कायद्याअंतर्गत जर बलात्कारातून गर्भधारणा झाली आणि महिलेच्या जीवाला धोका असेल किंवा तिच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला धोका असेल किंवा गर्भात काही विकृती असेल तर आणि तरच 20 ते 24 आठवड्यानंतरही गर्भपात करण्याची परवानगी दिली जाते. यासाठी कायद्यानुसार वैद्यकीय तज्ज्ञांकडूनही परवानगी घ्यावी लागते. तसंच त्यांना ही परवानगी नाकारण्याचाही अधिकार असतो. काही विशेष केसमध्ये न्यायालयाने ही परवानगी नाकारली देखील आहे. यावर्षी 1 फेब्रुवारी रोजी सुप्रीम कोर्टाने एका 26 वर्षाच्या महिलेला 32 आठवड्यानंतर गर्भपात करण्यास नकार दिला होता. पण काही दिवसांपूर्वी याच महिलेला दिल्ली उच्च न्यायालयाने परवानगी दिली होती. इतकंच नव्हे तर गेल्या वर्षी 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाने एका विवाहित महिलेची तिसरी गर्भधारणा रद्द करण्याची विनंती फेटाळली. ही गर्भधारणा अनियोजित असल्याचं महिलेने स्पष्ट केलं होतं. यानंतर आपण मुलाचं पालनपोषण करण्यास समर्थ नसल्याने ही परवानगी द्यावी यासाठी त्या महिलेने याचिकाही दाखल केली होती. परंतु तरीही न्यायालयाने या प्रकरणी निर्णय बदलला नाही. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाच्या नव्या मोठ्या निर्णयामुळे पुन्हा एकदा या कायद्याबद्दल चर्चा होताना दिसते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.